बघा, एका वर्तुळाकृती इमारतीच्या छताची त्रिज्या सात मीटर आहे. छतास रंग देण्यास वीस रुपये प्रति चौरस मीटर दराने एकूण किती खर्च येईल? मित्रांनो, इमारत वर्तुळ आकृती आहे आणि वर्तुळ आकृती इमारतीच्या छताला रंग द्यायचा म्हणजे प्रश्नामध्ये दर्शवल्या इमारतीची परिमिती काढायची का क्षेत्रफळ हा प्रश्न. हा गेस आम्हाला करता यावा. वर्तुळाकृती इमारतीचं क्षेत्रफळ काढू. उत्तराप्रत आपण चाललो, लक्ष द्या. वर्तुळाचे क्षेत्रफळ काढण्यासाठीचं सूत्र यूज करा. सूत्र आहे पाय आर वर्ग. या प्रस्तुत सूत्राचा आपल्याला अवलंब करायचा. वर्तुळ आकृती वर्तुळ आकृती छताचे क्षेत्रफळ काढण्यासाठी हे सूत्र पाय आर वर्ग. या पायची किंमत बावीस सप्तमांश, आर वर्ग म्हणजे अर्थात त्रिज्या. दोन वेळेस ही त्रिज्या गुणाकाराच्या स्वरूपात मांडा. मांडली सर सातला सात कटले, बावीस गुणिला हे सात, हा गुणाकार सात दोन्ही चौदा, सात दोन्ही चौदा आणि पंधरा, हे चौरस मीटरमध्ये क्षेत्रफळ आलं त्या इमारतीच्या छताचं. आता छतास रंग देण्यास वीस रुपये प्रति चौरस मीटर हा भाव आहे, दर आहे. म्हणून या एकशे चोपन्नला वीस न मित्रांनो गुणा. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो, बेचूक आठ, बे पंच दहा एक आणि इथं तीन, हा एकूण खर्च लागेल तीन हजार ऐंशी रुपये. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.